राज्यातील शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय, अचानक मोठा निर्णय. होय, 8 असे मोठे निर्णय झालेले आहे. त्याच्यातला सातवा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तंत्रज्ञानाच्या मदतीने आरोग्य क्षेत्रात आमूलाग्र बदल करीत मानवी जीवन सुसह्य करणे शक्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्य शासन इनोव्हेटिव्ह सोसायटीसाठी प्रयत्न. राज्यातील दुर्गम गावामध्ये आरोग्यसेवा पुरवण्यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग. राज्य शासन महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून प्रतिवर्ष 5 लाख रुपये उपचार मोफत. हवामान बदल व पर्यावरणाच्या समस्यामुळे कृषी क्षेत्रासमोर मोठी आव्हाने. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सौर ऊर्जेवर आधारित वीज पुरवठा उपलब्ध. राज्यात 2026पर्यंत 16 गिगावॅट वीज उपलब्ध होणार. याच्यामुळे संपूर्ण राज्यात दिवसा वीज मिळणं आता शक्य होणार आहे. महाराष्ट्र राज्य देशात कृषीसाठी सौर ऊर्जा कंपनी स्थापन करणारे पहिले राज्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेला ड्रोन दीदी उपक्रमही तंत्रज्ञानाच्या मदतीने पुढे नेला जाणार. राज्यात पाण्याच्या संवर्धनासाठी जलयुक्त शिवार अभियान राबवण्यात येणार. या अभियानाच्या माध्यमातून राज्यातील 24,000 गावामध्ये जलसंपदा होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. IIT Mumbai ही आता केवळ एक शैक्षणिक संस्था राहिली नसून ही संस्था इंडियन इनोव्हेशन ऑफ टेक्नॉलॉजी. राज्य शासन संशोधनासाठी अनेक क्षेत्रात IIT सोबत राहणार असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे 8 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय झालेले आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.